हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. बघा, शोल्डर मुंडा पाच पाच घेतलेला आहे, छातीची घडी साडेदहाची आहे, उंची आपली चौदा आहे. गळारुंदी दोन घेऊन गळ्याचा बॉक्स तयार करून घेणार आहे. गळ्याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. मी साडेनऊ गळ्याची उंची घेतलेली आहे. बघू शकता साडेनऊ गळ्याची उंची घेऊन असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, तिरकं गळ्याच्या कोपऱ्यातून अगदी तिरकं असं आपला जेवढी गळारुंदी घेतलेली आहे त्याच्या बाहेर एक ते दीड इंच असं घ्यायचं आहे. बघा शकता थोडासा माझा आकार जास्त झालेला आहे, एवढा घेऊन मी असा आकार देऊन घेतलेला आहे. बघू शकताय जास्त बाहेर नको, कारण शिवून आणि आपलं इकडं इकडं साईडला दोन्ही म्हणजे अर्धा ते पाव इंच पाव सॉरी पाऊण इंच गळ्याची रुंदी आणि वाढणार आहे. त्यामुळे घातल्यानंतर थोडासा डीप दिसतो म्हणून मी एक इंचच घेतलेलं आहे. बघू शकताय आपलं गळ्याचं सुंदर असं कटिंग झालेलं आहे. बघा, हे जे काठ आहेत ना ते अगदी बरोबर दोन्ही साईडला दोन असे मी व्यवस्थित जेवढा काठ आहे तेवढा काढून घेतलेला आहे. हा आपला गळ्याचा मध्य सेंटर आहे. बरोबर अशी मी टिकमार्क करून घेते व त्या हिशोबाने आपली डिझाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. बघू शकताय डिझाईन अगदी सिंपल आहे, फक्त असं थोडंसं राऊंड राऊंड शेप द्यायचा आहे. वरच्या साईडला थोडासा वेगळा शेप मी देऊन घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, थोडासा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, अगदी छोट्या काठावरनं सुंदर अशी डिझाईन होऊ शकते. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही आकार देऊ शकता काठाला. आपण जसा आकार देऊ ना तशी सुंदर लेस सॉरी काठाची डिझाईन बनवू शकते. फक्त आपल्याला सुचली पाहिजे. मी जशी सुचेल ना तशी फक्त ड्रॉ करून घेतलेली आहे. बघा किती सुंदर आहेत. आणि असे ते आपले काठ हे काकेकडून खाली गळ्याला असे तिरखे लावणार आहे, म्हणून मी अशी थोडीशी तिरखी डिझाईन करून घेतलेली आहे, जेणेकरून लावल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. बघा, थोडंसं मार्जिन ठेवून मी तो भाग कट करणार आहे. बघा, आपला दुसरा भाग पण आहे, मी त्याच्यावरती सेम ठेवून घेते, जेणेकरून आपल्या कटिंगमध्ये ना आपल्याला प्रॉब्लेम व्हायला नको किंवा हा आकार कमी, इकडचा आकार जास्त, इकडचा आकार कमी असं होतं ना. त्यामुळे दोन्ही आकार सॉरी दोन्ही पॅच एकत्र ठेवूनच कटिंग करायचं, जेणेकरून काय होईल आपले दोन्ही साईडचे जे आकार ड्रॉ केलेले आहेत ना ते अगदी परफेक्ट होतील आणि त्या साईडलाही आपल्याला आकार द्यायची गरज भासणार नाही. म्हणून फक्त असे एकत्र पॅच ठेवून फक्त बघा एकाच भागावरती मी ड्रॉ केलेलं आहे, ते मी कटिंग करून घेत आहे. जसं आहे तसं अगदी व्यवस्थित असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय कोपऱ्यात बरोबर कोपरा आला पाहिजे. थोडंसं मी इथं सॉरी कपडा उचलून कट करणार आहे. बघू शकताय किती सुंदर आपला आकार तयार झालेला आहे. बघू शकताय बघा काही केलं नाही, अगदी सिंपल आहे. मेन फॅब्रिक सवचा ठेवलेला आहे, त्यावर अस्तरचा कपडा उलटा ठेवून मी जसा गळा घेतलेला आहे अगदी तसाच फक्त पाव इंचाचं मार्जिन पकडत टिप मारून घेणार आहे. बघू शकता गळ्याचा कोना आला, सुई खाली घातली, फक्त कपडा फिरवला. बघा फक्त असं करत जायचं, अगदी सिंपल आहे, अगदी सहज सोपी पद्धत आहे माझी. बघा किती सुंदर आहे आपलं गळा तयार झालेला आहे अगदी कमीत कमी वेळात. माझ्या पद्धतीने गळा कटिंग व स्टिचिंग कराल तर अगदी दोन मिनिट तीन मिनिटात तयार होणार. बघू शकताय तुम्ही जे मेन फॅब्रिक आहे ते आपले अस्तरच्या लेवलला ठेवून अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं, पण अस्तर कट होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. म्हणजे ज्याने काय होईल, इथं अस्तर जास्त कट झालं तिथं कमी आलं असं नको, म्हणजे गळ्याला फिनिशिंग येणार नाही, गळा कमी जास्त आत बाहेर असं होईल. बघा संपूर्ण गळ्याला कट देणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून अस्तर आपलं अगदी व्यवस्थित असं आतल्या बाजूला फोल्ड होतं. बघा कमरपट्टी पण मी डायरेक्टच तयार करणार आहे. बघू शकताय तुम्ही इथं पण पाव इंचाचं मार्जिन पकडत जसं आहे तसं घेतलेलं आहे, पण कपडावरून असं मध्ये मध्ये हात फिरवायचा जेणेकरून आपलं व्यवस्थित अस्तर प्रेस होईल. कमरपट्टी व गळ्याच्या मध्ये हात घालून मी तो भाग सवचा करून घेतलेला आहे व गळा सगळा आपला हातानं अगदी व्यवस्थित प्रेस करत आपल्याला त्याच्यावरून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा अगदी व्यवस्थित दोन्ही हाताने असे प्रेस करत संपूर्ण अस्तर आपला आत साईडला घालवायचा आहे. बघू शकताय तुम्ही इथे व्हिडिओ दिसत नाही पण मी थोडं साईडला घेऊन असं प्रेस करून घेतलेलं आहे. बघू शकता हा आपला कमरेचा भाग आहे. व्यवस्थित मेन फॅब्रिक हातानं प्रेस करत त्याच्यावर मी दाबटीप मारून घेणार आहे. बघू शकताय कुठेही आपला अस्तरचा बाहेर कपडा दिसणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला संपूर्ण कपड्यावरून व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. बाकी ती सुंदर अशी आपली दाबटीप झालेली आहे. अशीच गळ्यावरही आपल्याला अगदी व्यवस्थित अशी थोडंसं आपलं मेन फॅब्रिक आत गेलं असं वाटलं ना तर थोडंसं किंचितसं बघा मी कशी ओढत आहे, थोडंसं नकळत ओढायचं आहे व दाबटीप मारायची आहे. दाबटीप मारताना जिथं कोणे आल्या तिथं सुई खाली घालायची, परत टीप मारायची, असं करायचं आहे. बघू शकताय बघा सुई खाली घातली, कपडा फिरवला, अगदी व्यवस्थित अशी दाबटीप मारून आपली घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली दापटीप मारून तयार आपला झालेला आहे. मेन फॅब्रिक व अस्तर जॉईन करून घ्यायचा आहे. कायम कपड्यावरून अस्तर व कपड्यावरून हात फिरला पाहिजे, जेणेकरून कपडा कुठं फोल्ड झाला आहे किंवा कुठं चून पडले हे आपल्याला हातावरून आपल्या प्रेस केल्यावरून लक्षात येतं. जेवढं मेन फॅब्रिक एक्स्ट्राच आहे तेवढं अगदी व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. काय होतं आहे आपलं हे व्यवस्थित कटिंग झालं ना तर आपल्या जो आपण ब्लाऊज शिवतो ना त्याला फिनिशिंग खूप सुंदर येतं. गळ्याचा मध्य सेंटर करून, पाठीतल्या गळ्याचा मध्य सेंटर करून आपल्याला साडेचार इंच उंचीची व अर्धा इंच रुंदीची टक्स मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही या बाजूलाही असंच बरोबर मध्य सेंटर करून घ्यायचा, किंवा तुम्ही जी आपली शोल्डरची पट्टी असते ना त्याचा मध्य सेंटर करून जरी मारला तरीही चालेल. जे आपले डिझाईन पॅच केलेलं होतं तयार काठाचे त्याचे दोन्ही जे मध्य सेंटरला काठ येत होते ते जे थोडंसं अगदीसं दोन्ही साईडला फोल्ड करून व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. बघा आता हे बरोबर मध्य सेंटरपासून इकडं काठ व मध्य सेंटरपासून तिकडं काठ जोडून आपल्याला घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही मध्य सेंटरला ठेवायचं म्हणजे आपली डिझाईन बरोबर मध्य सेंटरपासूनच तयार होते व दिसायलाही खूप छान आणि एकसारखी बसते. बघा अशी व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायची आहे. तर तुम्ही टाचणी पिन वगैरे लावू शकता, जेणेकरून व्यवस्थित तुम्हाला टीप मारायला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि डिझाईन ही आपली परफेक्ट बसेल. बघा बरोबर कोण्यात आपला कोणा आला पाहिजे ह्याची काळजी घेत आपल्याला अगोदर मध्य सेंटर जोडून घ्यायचा. बघू शकताय, व नंतर ही बाजू व नंतर ती बाजू अशी आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असं आपलं पॅच दिसत आहे, बघू शकताय. त्या बाजूने तसंच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. किती सुंदर आपलं झालेलं आहे. इथं तुम्हाला पॅचला समजा लेस लावायची नसेल तर मी इथं लेस लावणार आहे, पण तुम्हाला इथं जर लेस लावायची नसेल पॅचला तर तुम्ही ना अस्तरचा कपडा घेऊन असं पॅच आपण नेहमी कसं गळा कसा सवचं टीप मारून उलटा करतो तसं करून घेतलं आणि डायरेक्ट नुसतं लावला तरीही खूप सुंदर दिसणार आहे. पण मला इथं कस्टमरने विशेष करून लेस लावायला सांगितलेले आहे.
म्हणून मी लेस लावत आहे. बघू शकताय जसं आपला गळा कटिंग केले अगदी तसाच सवची उलटी लेस बघून त्याच्यावर व्यवस्थित ठेवून, पण लेसला दोन्ही साईडनं दोन्ही काठावरून दोन्ही टिपा मारल्या पाहिजेत, जेणेकरून आपलं जे काठाचं ओपन भाग आहे ना ते दिसायला नको, ते व्यवस्थित त्याच्यावरूनच आपलं आलं पाहिजे. बघू शकताय तुम्ही अगदी जसं आहे, जिथं कोपरा आहे तिथं थोडीशी लेस फोल्ड करायची आहे आतल्या साईडला. बघू शकताय बघा कोना फिरून घेतला, थोडीशी लेस फोल्ड केली, परत सुई खाली घातली, परत टीप मारायची. जसा आकार आहे ना अगदी काठावरून तसा लेसचे काठ व जे आपले साडीच्या काठाचा काठ आहे तो काठ अगदी बरोबर येऊन त्याच्यावरून बरोबर टीप आली पाहिजे, जेणेकरून आपला जो काठाचा धाग्याचा वगैरे भाग सुटणार नाही किंवा काठ सुटणार नाही, म्हणून अशी टीप मारायची जेणेकरून व्यवस्थित आपलं होईल. बघू शकताय परत इथं कोपरा आला आहे, थोडासा फोल्ड करून लेस फोल्ड करून परत मिरवायचं. अशी सगळी गळ्याच्या संपूर्ण गळ्याभोवती व्यवस्थित लेस फिरवत जायचं, जेणेकरून आपल्या गळ्याला खूप छान असं फिनिशिंग येईल. माझी संपूर्ण साडी ही सेम ब्लाऊज पिसासारखीच आहे, त्यामुळे इथं मला कॉन्ट्रास्ट काही वापरण्याचा चान्स नाही. तुमची जर साडी कॉन्ट्रास्ट असेल तर तुम्ही साडीच्या मॅचिंगची म्हणजेच ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट अशी लेस वापरलं ना खूप छान दिसेल व उठून दिसेल. मला कॉन्ट्रास्ट खूप कॉम्बिनेशन आवडतं, ते छान दिसणार आहे. बघा आता ते आपली साडी ग्रीन कलरची आहे, ब्लाऊज पीस आपला ग्रीन कलरचा आहे व काठसुद्धाही आपले जास्त करून ग्रीन कलरमध्येच आहे, त्यामुळे आपल्याला कॉम्बिनेशन जास्त काय असं वेगळं करता येणारच नाही. त्यामुळे मी इथं गोल्डन कलरचीच लेस वापरलेली आहे. ग्रीन घेतला असता पण ग्रीन हा फार डार्क आहे, त्यामुळे ग्रीन लावला तरी उठून दिसणार नाही, व्हिडिओमध्ये तर अजिबात लक्षात आलं नसतं, म्हणून मी अशी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. बघू शकताय अशी अगदी काठावरून हळूहळू हळूहळू आपली टीप मारायची आहे. जिथं कोना येतो तिथं सुई अगोदर खाली घालायची, नंतर थोडीशी सुईवर उचलून कपडा बाहेर काढायचा, थोडीशी लेस फोल्ड करायची, परत सुई त्याच्यावरती व्यवस्थित प्रॉपर अशी ठेवून परत आहे तसा गोल फिरवत यायचा. असं व्यवस्थित अगदी रिपीट रिपीट प्रत्येक कोण्याला प्रत्येक गोल राऊंडला अगदी व्यवस्थित करायचं, कुठेही घाई गडबड करायची नाही, मशीन पिळवाय सॉरी पळवायची नाही. गोल आकार हा प्रॉपर आपला आला पाहिजे, नाहीतर समजा आपण इतका छान काठाचा आकार ड्रॉ केला आहे पण लेस आपली कुठं लावायला व्यवस्थित नाही जमली, गडबडीने स्पीडमध्ये मशीन पिळालं सॉरी पळालं तर आपल्या लेसचा आकार बिघडू शकतो व लेसचा आकार बिघडल्यामुळं आपल्या काठाचा आकार बिघडू शकतो, आपल्या डिझाईनचा शेपच पूर्ण बदलणार आहे. त्यामुळे ही काळजी लेस लावताना घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही अगदी सुंदर अशी आपली लेस लावलेली आहे. आपले व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघत जावा. आपल्या व्हिडिओमध्ये प्रॉपर छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या असतात ब्लाऊज संदर्भात. बघा किती सुंदर अशी आपली लेस लावून झालेली आहे.
बघा किती गळ्याला छान शेप असा आलेला आहे प्रॉपर. बघू शकता अगदी लेसच्या ह्या काठावर मी दुसरी टेप व्यवस्थित मारून घेणार आहे. जिथं कोपरा येतो तिथं बरोबर सुई थांबायची, म्हणजे कोपरा फिनिशिंगचा अगदी सुपिरियर येतो लेसमध्ये. नाही तर जेणेकरून काय होते, तुम्ही मधून लेसच्या बरोबर मधून टीप मारला ना तर कोपरे वगैरे घाणेरडे दिसतात, उचलण्याची शक्यता असते, दोन्ही साईडनं लेस उचलते आणि मध्येच फक्त लेस बसते, असं व्हायला प्रॉपर ब्लाऊजला च्या डिझाईनला प्रॉपर लेस आपली अटॅच झाली पाहिजे. त्यामुळे काय होतं, फिनिशिंग खूप छान सुंदर येतं. बघू शकताय तुम्ही, अगदी काठावरून मी घेत आहे, जेणे कोणीही आपले व्यवस्थित बसतात. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय, कोणी म्हणणार पण नाही तर ब्लाऊजच्या काठापासून डिझाईन बनवलेली आहे. जे धागे दोरे एक्स्ट्राचे आहेत ते अगदी व्यवस्थित असे आपले कटिंग करून घ्यायचे आहेत. बघू शकता इथूनही मी वरच्या साईडने मी लेस लावून घेणार आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही लावला तरीही चालेल. इथून वरच्या साईडनं जे गोल आकार राऊंड आपण गळ्याचा दिला तिथं तुम्हाला लावायचे असेल तरी लावू शकता, पण मी लावणार नाही आहे, असेच ठेवणार आहे, कारण जास्त लेस जास्त असं गोल्डन नको आहे मला, म्हणून मी लावणार नाही आहे. जेवढं सिम्पल सोबर दिसेल ना तेवढंच खूप छान दिसतं. तुम्ही तुम्हाला आवडीनुसार तुम्ही तिथं लेस लावला तरीही चालेल. जे वरचा साईडचा आपला गोल आकार आहे ना तिथं पण मी लावणार नाही, असेच खूप डिझाईन सुंदर दिसते, किचकट अजिबात व्यवस्थित दिसत नाही आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपलं ब्लाऊजचे डिझाईन तयार झालेले आहे. बघा इथं पण मी अगदी व्यवस्थित डबल टिप मारून घेतलेले आहे, बघू शकताय तुम्ही. सुंदर असं आपलं लेस लावून झालेले आहे. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे. जे एक्स्ट्राचे पॅच आपले वरती आलेत ना ते अगदी व्यवस्थित मुंड्याच्या लेवलमध्ये मी व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. व्यवस्थितच कटिंग करून घ्यायचं, कुठेही आपला मुंडा कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता किती सुंदर प्रॉपर असं आपले डिझाईन तयार झालेले आहे. इथे एक मी असा पॅचसुद्धा लावू शकता किंवा गोल राऊंडमध्ये सुद्धा लावू शकता, किंवा तुम्हाला बटन लावा किंवा फुल एखादं रेडीमेड ग्रीन कलरचं करून लावा, कोणतंही लावा, खूप छान दिसते. हे मल्टी कलरचं मी पॅच लावलेलं आहे, बघू शकताय तुम्ही राऊंडमध्ये. आपल्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much.